यावर्षी मंडळानं सादर केलाय धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनावरील भव्य जिवंत देखावा मृत्युंजय.
कणाकणानं स्वराज्याचा भाग्य कलश भरत होता. महातेजस्वी शिवशंकराचं शुभवरदान लाभलं. सईबाई महाराणी सरकारांचं पुत्ररत्न जन्माला आलं. शिवरायांना पुत्र झाला. स्वराज्याचा भावी तारणहार आला. केवळ 2 वर्षांचं कोवळं वय असतानाच मातृछत्र हरपूनही आईची जागा घेतलेल्या जिजामातेच्या वात्सल्य छायेत शंभूराजे शिवराज्यात रमले. व्यावहारिक शिक्षणाला रामायण महाभारताची जोड होतीच. महालात राहत असलेल्या छाव्याला जंगलाची ओढ होती. रणांगण खुणावत होतं. गोमाजी नाईक पानसंबळांच्या कुशल मार्गदर्शनाखाली शस्त्रास्त्रांचं शिक्षण सुरू झालं.
आज अजून बी सरावाला नाही.
गोमाजी बाबा दाखले त्यांनी रुसले ती.
रुसल्या? अरे मग समजूत काढायला त्यांना हाताला धरून इथं आणायचं.
पण हाताला यायला पाहिजे ती. आला राग आणि लागले सरासरा कडा चढायला.
अरे त्यो धोक्याचा कडा.
अहो आम्ही मस्त हातापाया पडतोय, पण बाळराज निस्ती चित्त्याची चपळाई आणि खारीची चालाकी. हे बघा की.
बाजी, या गोमाजी नाईक पान संबळाची पक्की खात्री आहे. आपलं शंभूराज महिषासूर मर्दिनी भवानीचा सिंह होणार.
औरंगजेबाचं निकराचं फरमान, अवाढव्य फौज, प्रचंड दारुगोळा आणि अफाट युद्ध साहित्य घेऊन मिर्झा राजे स्वराज्यावर प्रपातासारखे कोसळले. त्यांच्याशी लढताना शस्त्रांची शिकस्त करून असंख्य मावळे धारातीर्थी पडले.
निरुपायानं जिंकलेले 23 किल्ले महाराजांच्या हवाले करून महाराज आलमगीर औरंगजेबाच्या भेटीसाठी.
राम आणि कृष्ण दोघेही आवडतात.
का बरं?
कारण राज्य किंवा वैभव मिळवण्यासाठी रामानं कुठली युक्ती केली नाही, तरी तो शस्त्राच्या बळावर विजयी झाला आणि हातात कुठलंही शस्त्र न घेता नुसत्या युक्तीवर कृष्ण जिंकला.
अरे वा, मग आमचे बाळराजे कोणाकडे जाणार?
चौघांकडे.
चौघांकडे?
हो, रामाकडे शक्ती आणि कृष्णाकडे युक्ती मागायला जाणार. मग ते घेऊन आपल्या शंभू महादेवाकडे आशीर्वाद मागायला जाणार आणि मग माता तुळजाभवानीकडे हिंदवी स्वराज्याचे वरदान मागायला जाणार.
मग चांगलेच बलदंड होणार की आमचे शंभूराजे.
पण अचानक दगा झाला आणि दोघेही नजरकैदेत बंद झाले. 9 वर्षांचे चराग गोंडस राज संभाजीराजे कोणताही मज्जाव नसल्यामुळे सगळीकडे फिरू लागले आणि त्यांची थेट भेट घडली शहेनशहा आलमगीर औरंगजेबाशी.
<laughs> आइए आइए बरखुरदार, बड़ी खुशी हुई आपसे मिलकर. दिखने में तो बड़े गुलजार और शेर सूरत हो.
बच्चा भी तो शेर का ही हूं.
<laughs> हाँ, वो शेर जो अभी हमारे शिकंजे में है. हाँ? <laughs> आपको मालूम है उन्हें क्यों हमारे पास इतना दूर आना पड़ा?
यही सवाल हमने आबा साहेब से भी किया था.
बहुत खूब. तो फिर क्या बोले आपके आबा साहब?
ते म्हणाले, अच्छे काम के लिए दूर जाना पड़ता है.
अच्छे काम के लिए. <laughs> बहुत खूब. मतलब?
मतलब कंसाला मारायला कृष्णानं गोकुळ सोडलं, रावणाचा नाश करायला रामाला अयोध्या सोडून लंकेला जावं.
मुजरा आबासाहेब.
या बाळराज, तुमच्याबद्दल एक वेगळीच वार्ता कानी आली आहे.
आमच्याविषयी वेगळी?
नाहीतर काय, आजवर ऐकत होतो धाकले राजे वाघासारखे शूर आहेत, पण आता तर कळतंय वाघापेक्षाही.
म्हणजे?
म्हणजे काय, ऐन शिकारीच्या धामधुमीत बेभान होऊन खवळलेला वाघ अंगावर घेतलात.
पण तो वाचला नाही आबासाहेब, जागीच त्याला.
म्हणूनच पूर्ण विश्वासानं निर्णय झालाय.
कसला?
उन्मत्त लांडग्यांनी वेढलेल्या जंगलात अस्सल ठाण्या वाघाला शिकारीला सोडण्याचा.
म्हणजे म्हणजे आबासाहेब आम्ही
घुमवा आई भवानीचं नाव आणि मारा टाच तुमच्या पहिल्या वहिल्या मोहिमेसाठी. जुलमी सत्तेला पराक्रमानं चोख उत्तर द्यायला उत्तरेकडे झेप घ्या. गुजरात पासून खंबायत पर्यंतचा प्रांत झंझावाती झडप घालून गप्प करा. यश घेऊन या बाळराजे. आम्ही आणि स्वराज्य नजरेच्या पायघड्या घालून.
जय भवानी.
रणधुंदार शिवगणांच्या साथीनं अफाट शंभूतांडव घडलं.
लुटणारे, लेकी सुना ओढून नेणारे त्याचे हात छाटून टाका. धूळ धाड उडवा, घेरा जंजिरा तुटून पडा. दुश्मनाची लांडगे तोड करा. उन्मत्त महिषासुराची खांडोळी करणारी माय भवानी आपल्या पाठीशी आहे. आता यश आपलंच आहे. एकालाही सोडू नका, शर्थ करा. बोला हर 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 हर.
आणि महासागरावर भरात तांडव सुरू झालं. शंभूराजांच्या आज्ञेनं तोफखाना आग ओकू लागला. त्याचवेळी त्यांनी जंजिरापर्यंत सेतू बांधण्याच्या आव्हानालाही हात घातला. त्या प्रचंड धडाक्यापुढे सिद्धीचा जोग आणि जोर ओसरू लागला.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.